आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
निवडणूक आश्वासनांच्या पलीकडे पंचशील अभियानाचा ठोस हस्तक्षेप, अंधश्रद्धेला छेद, शिक्षणातून मागासवर्गीय मुलांचे उज्ज्वल भविष्य घडवण्याचा निर्धार. सांगोला तालुक्यातील वायदंडे वस्तीमध्ये पंचशील अभियानाचा आदर्श उपक्रम. 100हून अधिक पुस्तके विनामूल्य दान देत वाचनालयाची मुहूर्तमेढ. सध्या सांगोला तालुक्यात पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना विविध उमेदवारांकडून समाजातील घटकांना आश्वासनांची खैरात वाटली जात आहे. मात्र या आश्वासनांपैकी अनेक गोष्टींचा संबंधित समाजाला ना आज उपयोग आहे ना उद्या. अशा परिस्थितीत निवडणुकीपुरते राजकारण नव्हे तर पिढ्यांचे भविष्य घडवणारे कार्य या भूमिकेतून पंचशील अभियानाने समाजातील अंधश्रद्धा दूर करून शिक्षणाचे मोल रुजवण्याचा भक्कम प्रयत्न सुरू केला आहे. पंचशील अभियानाच्या माध्यमातून मागासवर्गीय मुलांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी थेट वस्त्यांमध्ये जाऊन मूलभूत समस्यांचा अभ्यास करण्यात येत आहे. त्यावर उपाययोजना राबवण्याचा प्रामाणिक प्रयत्न अभियानाकडून केला जात आहे. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून वाडेगाव लगतच्या वायदंडे वस्तीमध्ये पंचशील अभियानाने सर्वेक्षण करून समाजात शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी विशेष पुढाकार घेतला. आज दिनांक 3 फेब्रुवारी 2026 रोजी या वस्तीतील मुलांचे शैक्षणिक भवितव्य लक्षात घेऊन वाचनालय सुरू करण्यासाठी 100हून अधिक विविध विषयांची पुस्तके विनामूल्य दान करण्यात आली. या उपक्रमामुळे मुलांसाठी ज्ञानाचा नवा मार्ग खुला झाला असून शिक्षणाच्या दिशेने प्रगतीचा मार्ग मोकळा झाला आहे. या कार्यक्रमास वस्तीतील असंख्य महिला, मुले मोठ्या संख्येने उपस्थित होती. विशेष म्हणजे उपस्थित महिला व मुलांनी खोट्या व फसव्या आश्वासनांना बळी न पडता स्वतःच्या आणि आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी शिक्षणाची कास धरण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला. या उपक्रमाचे नेतृत्व पंचशील अभियानाचे समन्वयक व सेक्युलर संघटक ॲडव्होकेट सुनील जगधने यांनी केले. समाज परिवर्तनासाठी शिक्षण हाच खरा मार्ग असल्याचा संदेश त्यांनी यावेळी दिला. शिक्षणाचा स्वीकार करणारी ही मुलेच उद्याच्या सशक्त समाजाची शिल्पकार ठरतील, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. पंचशील अभियानाचा हा उपक्रम निवडणूक काळात समाजासाठी केवळ आश्वासनांवर नव्हे तर ठोस कृतीतून बदल घडवण्याचा प्रेरणादायी आदर्श ठरत आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.